मुख्यमंत्री युवा कार्यप्रशिक्षणार्थींचे विविध मागण्यांसाठी गेल्या 3 दिवसांपासून सांगलीतील स्टेशन चौक येथे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाकडे सरकार लक्ष देत नसल्याने तसेच आंदोलनात सहभागी झालेल्या एका तरुणीची तब्येत बिघडल्याच्या संतापातून प्रशिक्षणार्थींना थेट स्टेशन चौक येथे रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला होता. आंदोलन करणाऱ्या प्रशिक्षणार्थी तरुणीला भुवळ आल्यानंतर रुग्णालयामध्ये दाखल करण्यासाठी ॲम्ब्युलन्स उपलब्ध नसल्याने प्रशिक्षणार्थी आक्रमक झाले होते. यावेळी आंदोलक तुकाराम बाबा महाराज यांनी विद्यार्थ्यांना आवाहन केल्यानंतर रास्ता रोको मागे घेण्यात आला. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. दरम्यान तिसऱ्या दिवशी राज्यातील काही जिल्ह्याच्या आमदारांनी फोन करून वरून पाठिंबा दिला. तसेच जनसुराज्य पक्षाचे नेते समित कदम यांनी आंदोलनस्थळी भेट देत लवकरात लवकर तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेतील प्रशिक्षणार्थींना कार्यरत शासकीय आस्थापनांमध्येच कायमस्वरूपी रोजगार प्रदान करण्यात यावा, याच वेतनावर कायम ठेवण्यात यावे, रुजू दिनांकापासून वय ग्राह्य धरण्यात यावे, युवकांची गरज असेपर्यंत ही नियुक्ती देण्यात यावी आदी मागण्यांसाठी गेल्या 3 दिवसापासून आंदोलन सुरू करण्यात आले आहे. येथील स्टेशन चौकात आंदोलन सुरू आहे. यासाठी राज्यभरातून प्रशिक्षणार्थी आले आहे.
खूप मोठे आहात आणि घडवण्याचं काम प्रत्येकाला करताय, त्यामुळे ह्या युवकांना पण घडवण्याचं काम आज तुम्हाला जर तुमच्या माहितीसाठी 36 जिल्ह्यातून गडचिरोलीतून कोण ताई आहेत का? ताई तुम्ही जरा उठा, तुमचं नाव सांगा जरा, उठा एक मिनिट, तुम्ही उठा. ताई त्यांना माईक जरा देतात बोलायला. त्यांची परिस्थिती ऐका, ही माणसं कोण आहेत बघा, यांना पगार किती आहे बघा, हे आंदोलन किती दिवस करायचं, किती संघर्ष करायचा हे.